नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळी भात आलाच. कोकणामध्ये नारळी भात आवर्जून केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळी भात देवाला नैवेद्य आणि घरच्यांसाठी, अगदी कोणी पाहुणे आले तर त्यांना सुद्धा नारळी भात खायला दिला जातो. असा नारळी भात कसा करायचा, त्याचे योग्य प्रमाण, साहित्य आपण आज पाहणार आहोत. अगदी मऊ तरी सुद्धा मोकळा असा नारळी भात कसा करायचा ते आपण पाहूया. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नारळी भातासाठी मी हे 2 मोठे पेले तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ आहेत, म्हणजे 500 ग्रॅम तांदूळ घेतले. त्याला मी 600 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, गूळ चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक मोठा नारळ मी खवळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी फोडणीसाठी साजूक तूप, पाऊण वाटी साजूक तूप आहे, हिरवी वेलची, लवंग आणि मिरे घेतलेले आहेत. साधारण एक 6 लवंगा आणि एक 7-8 मिरे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काजू आणि बदामाचे मी काप करून घेतलेले आहेत. हे बघा, हे तांदूळ मी धुवून आता हे अर्धा तास असेच भिजत ठेवणार आहे. तर जेवढे आपण तांदूळ घेतले होते त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचे. आपण 2 पेले तांदूळ घेतले होते पण मी 4 पेले पाणी घेतलेलं आहे. आता आपण आधी भात शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये आपण तूप घेतलं होतं ते घालून घ्यायचे. आता तूप गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण ह्या हिरवी वेलची, लवंग आणि मिरं घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपले काजू आणि बदामाचे तुकडे सुद्धा घालून घ्यायचे. आता हे थोडेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये आपण जे पाणी मोजून घेतलं होतं ते आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, काजू बदाम छान फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं, पाणी सावकाश घालायचं. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, पण आपण जेवढं भातासाठी मीठ घालतो तेवढं नाही घालायचं, त्याच्यापेक्षा थोडं कमी मीठ घालायचं, कारण हा गोडाचा प्रकार आहे. मीठ घातली तर आपल्या या भाताला चव येणार आहे, म्हणून आपण भाताला आपण जेवढं मीठ घालतो त्याच्या निम्म आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचंय. आता ह्याला उकळी येऊ द्यायची. आता बघा, पाण्याला कड आलेला आहे. आपण हे जे तांदूळ भिजत घातले होते ते आता त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. हे बघा, सगळे तांदूळ घालून घेतले. आता ह्याला उकळी येऊन थोडंसं त्यातलं पाणी आटलं की आपण झाकण ठेवून हा भात शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, आपल्या भाताला कड आलेला आहे, पाणी त्यातलं आटलेलं आहे. आता थोडंसं भातापुरतं पाणी आहे त्याच्यामध्ये. ज्यावेळेस एवढं पाणी राहतं त्यावेळेस त्याच्यावरती झाकण ठेवून भात पूर्ण शिजवून घ्यायचा. आपण त्याच्यावर झाकण ठेवूया, गॅस बारीक करायचा आणि एक पण 5 ते 7 मिनिट आपण वाफेवर भात शिजवून घ्यायचा. आता आपण पाहूया एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपण आपला भात शिजला का ते. हे बघा, मस्त वाफ आली आहे. मस्त आपला भात मोकळा झालेला आहे. बघा, त्याचे दाणे सुद्धा अगदी लांब लांब शिजलेले आहेत. आपला हा भात तयार आहे. आता आपण हा भात मोकळा करून एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा, हे मी परात घेतली आहे, त्या परातीमध्ये आपण हा भात घालून घ्यायचा आहे. बघा कसं मस्त मोकळा भात झालेला आहे. हा भात आपण आधी गार करून घ्यायचा आहे, म्हणजे तो मस्त असा मोकळा राहील, भात तुटणार नाही, म्हणून आपण आधी भात गार करून घ्यायचा. हे बघा, आता आपला हा भात थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाताचे दाणे अगदी मोकळे छान झालेले आहेत. असा आपला भात गार करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे दाणे तुटत नाहीत. आता आपण पुढे बघूया. हे बघा, मी आता गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढई थोडी मोठीच घेतली आहे, म्हणजे आपल्याला तो भात हलवायला सोपं पडेल. आता या कढईमध्ये आपण थोडंसं तूप घालून घ्यायचं, जेणेकरून आपण गूळ घालणार आहोत तो चिकटणार नाही. कढईमध्ये तूप घालायचं आणि ते कढईला सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचंय. गूळ मी चिरून घेतलेला आहे. हा गूळ याच्यामध्ये घालून आपल्याला तो गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण विरघळेपर्यंत फक्त आपल्याला तो गरम करायचा. हे बघा, आपला हा गूळ विरघळलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे खोबरं घालून घ्यायचंय. हे खोबरं त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण जो भात आपण थंड करून ठेवलाय तो आता याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा. हे बघा, हा आपला जो भात आहे तो आता त्याच्यामध्ये घालून घ्यायचा.
हे बघा, आपण सगळं भात आता त्याच्यामध्ये घालून घेतलाय. हा आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हलवताना अगदी शांतपणे पेशन्सने हलवायचे की जेणेकरून आपला भात तुटला नाही पाहिजे. म्हणून आपण तो भात आधी गार करून घेतला होता, कारण गरम गरम जर तुम्ही असा हलवला तर अगदी त्याचे तुकडे होऊन जातात. म्हणून नेहमी भात थंड करून घ्यायचा. आता आपण जे हे गूळ आणि खोबरं याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे ना, तर आपण एक 10 मिनिटं आपण त्याच्यावर बारीक गॅस करून झाकण ठेवायचं, म्हणजे गूळ आणि खोबरं ह्याचं ते भातामध्ये चांगलं मुरेल आणि भाताला त्याची चांगली टेस्ट येईल. म्हणून आपण 10 मिनिटं ते झाकून ठेवूया. 10 मिनिटं झाली आहेत. आपण आता पाहूया आपला भात. वाव, मस्त छान कलर आलाय. आणि हे बघा, अगदी मोकळा, खाली अजिबात लागलेला नाहीये. हा तुपा गुळाचा कलर आहे. आपण सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून व्यवस्थित मिक्स करूया. भरपूर वाफ आलेली आहे आणि अगदी मोकळा असा आपला भात तयार आहे. असं केल्यामुळे आपले भाताचे दाणे अजिबात तुटलेले नाहीयेत. कलरही खूप सुंदर आलेला आहे. आपला भात, नारळी भात आपला तयार आहे. आता गॅस बंद करायचा आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि लगेच गरम गरम भात खायला घ्यायचा आहे.